नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी अंकिता आपल्या best routine या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या डेली रुटीनची सुरुवात माझी अशी झाली की सकाळचं रुटीन नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी कृत्विकला स्कूलमध्ये सोडायला गेली. स्कूलमधून सोडून आल्यानंतर आमच्या बिल्डिंगच्या खालीच एक भाजीवाले बाबा येतात, शेतातली भाजी असते त्यांची. तिथे ते पालक सर्व प्रकारचे पालेभाज्या वगैरे आणतात. तर त्यांच्याकडून मी हे बघा पालक घेऊन आले, मस्त फ्रेश आहे शेतातला. ती भाजी आता मी बनवते आणि थोडासा राईस बनवते कृत्विकला आणि माझ्यासाठी. तर मी या पुढचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर भाजीची रेसिपी पण बघा, जशी होईल तशी मी तुम्हाला दाखवते.
मंडळी, आता मी हा जो पालक आणला आहे तो स्वच्छ वॉश करून घेते. हा चांगला 2 पाण्यात वॉश करून घेईन. त्यासाठी आधी मी पहिले साफ करून घेते पालक आहे ते, पानं वेगळे करून थोडे देठ ठेवते मी इथे. आणि असं एक एक करून सर्व मी पालक साफ करून घेतला आहे चांगला, बघू शकता. आता सगळं सर्व साफ केलं. आता मी हा 2 पाण्याने वॉश करेन. ते चिकू आणलेले बाजारातून, ते पण मी तुम्हाला दाखवते. आता येतानाच मी आणलेले ते. आणि आता पाण्याने मी ते वॉश करते. पालेभाजी वगैरे धुताना मी 2 चमचे मिठाचे टाकत असते. मग ते पेस्टिसाइड्स वगैरे मारलेलं असतं ते निघून जातं सगळं, त्यासाठी. तर मिठाच्या पाण्यात स्वच्छ 2 वेळा धुतलेत इथे मी बघा दाखवते. आणि इकडे कृत्विक आणि माझ्यासाठी राईस पण शिजवत ठेवला आहे गॅसवर, बघू शकता. तर तो ऑलमोस्ट होत आला आहे. आणि इकडे मी काढलेत 2 छोटे कांदे, 1 टोमॅटो आणि 1 मिरची. आता ते कट करून घेते बारीक. टोमॅटो मी वापरते कारण की पालकच्या भाजीत लोहाचं प्रमाण चांगलं उतरतं, त्यामुळं मी पालकमध्ये टोमॅटोचा वापर करते. पनीर पण वापरते, palak paneer पण. आता पनीर एकदम थोडासा शिल्लक राहिला होता म्हणून मी तो नाही वापर केला आणि फक्त टोमॅटोचाच वापर करते आहे. बघू शकता इथे माझा कांदा वगैरे कट करून झाला आहे. आता टोमॅटो मी ते अर्धाच घेतला आहे. पालकची एक जुडी होती त्यासाठी मी एक अर्धा टोमॅटो घेतला आहे. पण ही भाजी मंडळी चांगली होते. जर तुमच्या भाजीला वगैरे पाणी कधी सुटत असेल तर काय करायचं, गॅस थोडा पहिल्यांदाच फास्ट फ्लेमवर भाजी शिजवायची आणि शिजत आले की मग स्लो करायचं, म्हणजे पाणी वगैरे सुटत नाही. आता बघू शकता तुम्ही. आता मी कढई तापत ठेवली, त्याच्यात मी आता 2-2.5 चमचे तेल टाकेन. तेल टाकले मी 2.5 चमचे. आणि इथे आता पहिले थोडीशी नॉर्मल राई टाकते आणि त्याच्यानंतर हिंग, आता मिरच्या टाकल्यात. मिरची इथे मी एक कट करून घेतलेली आणि आता 2 छोटे कांदे टाकलेत कापून घेतलेले. आणि कांदा मंडळी ना इथे थोडा लाल होतपर्यंतच, नरम पडेपर्यंत पूर्ण हे करायचा. आणि कांदा थोडा कच्चा ठेवला ना तरी पण पाणी जास्त पालकच्या भाजीला सुटतो. आता मी कांदा पूर्ण शिजून घेणार आहे चांगला. पूर्ण लाल झाला की त्याच्यामध्ये मी पालक ॲड करेन. आणि टोमॅटो आपल्याला शेवटी ॲड करायचा आहे. बघू शकता इथे मी पालकसुद्धा ॲड केला आहे आणि गॅसची फ्लेम थोडी फास्ट केली आहे. फास्ट फ्लेमवरच ही भाजी सुटल्यानंतर पाणी सगळं त्याच्यातच ऑब्झर्व होतं आणि पाणी बाहेर नाही निघत. आणि ह्याच्यावर ना झाकण नाही ठेवायचं आपल्याला, ती एक टिप्स आहे तुमच्यासाठी. झाकण ठेवलं तर पाणी जास्त सुटतं आणि पचपचीत अशी होते ती पालकची भाजी, टेस्ट नाही लागत तिला. आता तुम्हाला थोडा आवाज येत असेल बॉलचा, मुलं गार्डनमध्ये बॉल खेळतात त्याचा थोडा आवाज येतो आहे, त्याच्याबद्दल सॉरी. आता इथे मी भाजीत मीठ टाकले. मी 1 चमचा मीठ टाकले इथे, एक जुडीसाठी 1 चमचा टाकते, ते पुरेसं होतं. आणि टोमॅटो पण मी इथे टाकला आहे. भाजी ऑलमोस्ट शिजत आली. पालकच्या भाजी वगैरे तुम्हाला माहिती आहे जास्त वेळ लागत नाही शिजवायला. आता होत आली. आणि